नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण कोथिंबीरच्या वड्या करतोय. वड्या म्हणजे आपल्या नेहमीच्या पद्धतीने नाही करणार आपण. वडा किंवा खानदेशामध्ये याला कोथिंबीरचे मुटके पण बोलतात, आपण स्नॅक्स पण बोलू शकतो. असं संध्याकाळच्या वेळेला वगैरे मस्तपैकी करायचं, पाऊस पडतोय, गरम गरम सॉसबरोबर खायला घ्यायचं. तर त्यासाठी मी इथे काय काय घेतलं बघा. लसूण घेतली आहे, ही एवढी सगळी लसूण लागणार आहे आपल्याला. त्यानंतर 2 चमचे तीळ घेतले, इथे 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या, हळद घेतली आहे पाव चमचा, इथे धण्याची पावडर घेतली आहे मी 1 चमचा मोठा, पाव चमचा जिऱ्याची पावडर घेतली आणि हे सगळं भाजलेलं आहे. ही बडीशेप घेतली आहे मी मोठा 1 चमचा. तसंच इथे बाजरीचं पीठ घेतलं. आपण इथे आता बेसन पिठाचा वापर अजिबात नाही करणार आहोत. बाजरीचं पीठ घेतलं आहे. जसं कोथिंबीरला ते पीठ लागेल त्याप्रमाणे मी पीठ टाकणार आहे, मग ते तुम्हाला दाखवते मी. तसंच इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि आपली मेन कोथिंबीर आणि मीठ लागेल आपल्याला आणि थोडंसं तिखट मसाला लागणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा हे आपण मिक्सरला जाडसर करून घेऊया. तर आता आपण सगळं मिक्स करून घेऊया पहिल्यांदा. आणि ह्याच्यातमध्ये ना शक्यतो पाणी नाही टाकायचं. कोथिंबीर धुतलेली आहे ना, तर ती ओलसर आहे थोडी. आता आपण याच्यामध्ये जे वाटण वाटलं आहे ते टाकून घेऊया. आणि सगळं जाडसरच करायचं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला तीळ वरून पण टाकायला लागतील, म्हणजे कसं मिक्सरला तर वाटायला घेतलं ना वाटणामध्ये, तर थोडेसे आपण हे पीठ भिजवताना घ्यायचे. आता आपण ह्याच्यामध्ये बडीशेप, सॉरी तीळ सफेद, हळद आणि धण्याची पावडर टाकून घेऊया. आणि मीठ टाकूया आधी. मीठ जरा कमी टाकायचं, मीठ थोडं कमी टाकून घ्यायचं, खारट पण नको ना व्हायला. आणि थोडासा तिखट मसाला टाकते मी, कारण आपण मिरच्या घेतलेल्या आहेत ना, त्यामुळे फक्त थोडासा तिखट मसाला टाकला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही खानदेशात कसं शेंगदाणे वापरतात, तर तुम्हाला जर वापरायचे असेल वेगळ्या चवीसाठी तर वापरू शकता तुम्ही, पण मी नाही घेतलं आहे. आता जसं आपल्याला पहिलं हे चुरगळून घेऊया आपण, आणि जसं लागेल तसं पीठ आपण घ्यायचं ह्याच्यामध्ये.
पहिल्यांदा आपण जरा सगळं मिक्स करून घेऊया. ही एक अख्खी जुडी घेतली आहे मी. आणि कवळी कवळी डेटा असतात ना ती घ्यायची, हा टाकू नका. फक्त जी जाडसर दिसतात ना काळपट अशी, ती नका फक्त घेऊ. आता मी तुम्हाला किती चमचे लागेल ना ते सांगते. आधी मी 3 चमचे घेतले बाजरीचं पीठ. आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. म्हणून बोलली मी याच्यामध्ये आपण पाणी नाही टाकायचं. मी कसं लगेच अर्ध्या तासातच कोथिंबीर धुवून ठेवलेली, कापली आणि अर्ध्या तासामध्येच करायला घेतलं. त्यामुळे मग माझ्या कोथिंबीरमध्ये थोडं पाणी राहिलं. जर तुम्हाला दुपारी करायचं असेल तर सकाळी तुम्ही कापून ठेवा धुवून वगैरे, म्हणजे कशी पाणी नितळून जातं. आणि याच्यात जास्त पाण्याचा वापर का नको, कारण आपण बाजरीचं पीठ टाकतोय, त्याच्यामुळे मग ते थोडंसं पातळ होण्याची शक्यता असते. आपल्याला आता थोडं अजून पीठ लागेल आणि हे असंच मळून मळून घ्यायचं. तर मी अजून थोडं पीठ टाकते याच्यामध्ये. बघा मंडळी, झालं आहे पीठ भिजून. आणि मला परत 1 चमचा बाजरीचं पीठ लागलं आणि अर्धा चमचा तांदळाचं पीठ, म्हणजे टोटल 2.5 चमचे तांदळाचं पीठ झालं आणि 4 चमचे बाजरीचं पीठ झालं या चमच्याने. आणि आता हे बाकीचं पीठ मी ठेवून देते बाजूला. आता आपण हे करायला घेऊया. थोडंसं हाताला तेल लावायचं आणि मुटक्यांसारखंच म्हणजे असे स्नॅक्स म्हणून जरा काहीतरी वेगळं असे करून घ्यायचे. आणि खूप पटपट होतात एकदम. आणि चवीला पण खूप छान लागतात हा एकदम. तुम्ही याला कसाही आकार देऊ शकता, गोल वगैरे, टिक्कीसारखा वगैरे, पण मी असं मुलांना असं बघितल्यावर छान वाटतं ना जरा वेगळं काहीतरी, म्हणून मी ह्या प्रकारे करते.
तर मी आता सगळे असे बनवून घेते आणि मग एकीकडे तेल तापत ठेवलं आहे, मग तळताना दाखवते. हे बघा मंडळी, सगळे करून झालेत माझे. आता मी याला तळून घेते आणि मी गॅस थोडा कमी पण केला आहे, कारण जास्त तेल नाही तापवायचं याला. तर आता आपण तळून घेऊया. आणि मंडळी, हे ना जर कोथिंबीर तुम्ही अगोदरच धुवून वगैरे ठेवली ना तर ती कशी एकदम सुकी सुकी होते, मग त्याच्यामध्ये पीठसुद्धा कसं कमी लागतं. आणि लगेच याला हात नाही लावायचा, म्हणजे झारा नाही लावायचा लगेच. आणि जेवढे राहतील तेवढेच घ्यायचे, एकदम गिचमिड करून नाही टाकायचं त्याचं. नेहमी नेहमी बेसनचं आपण बेसन टाकून करतो ना, तर हे काहीतरी जरा वेगळं आणि चवीला पण छान लागतं आणि पौष्टिक पण आहे. ह्याचे बुडबुडे कमी झाले ना की मग आपण त्याला वर खाली मिक्स करून घेऊया. आता आपण जरा याला हलवून घेऊया, कारण बुडबुडे पण कमी झालेत. आणि थोडासा गॅस मी थोडासा वाढवला आहे, जास्त नाही, फास्ट नाही ठेवायचा, कारण करपून नाही टाकायचे, कडक करायचे हे. ह्याच्यात लिंबू, कोकम, चिंच काही टाकायचं नाही. आता हे तळून झाले आहेत, मी काढून घेते आता. मध्ये मध्ये ना गॅस कमी करत राहायचं. आणि कोथिंबीरचा ना वास पण खूप छान येतो, त्याच्यामुळे ना पीठ कमीत कमी वापरायचं एकदम. आता आपण परत दुसरे टाकून घेऊया. आणि हे असे डायरेक्ट जर तळून नको असतील ना तुम्हाला, तर थोडे वाफवायचे आणि नंतर मग थोडंसं तेलामध्ये कढीपत्ता टाकायचा, तीळ टाकायचे वाफून झाल्यावर आणि परतून घ्यायचे तेलामध्ये.
आता मी हे सगळे असे करून घेते आणि नंतर झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. आणि असे करून बघा, मुलांच्या डब्यासाठी पण खूप पौष्टिक पदार्थ आहे हा. बघा मंडळी, आपले कोथिंबीरचे मुटके किंवा स्नॅक्स तयार झाले आहेत आणि किती कुरकुरीत झाले आहेत ना, ते पण आवाज ऐका. आणि आतून एकदम पोकळ होतात हा हे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी आता हे टोमॅटो केचप बरोबर खायला देणार. Thank you.